आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. पट्टणकडोलीत अनैतिक संबंधातून तरुणाचा निर्घृण खून, हल्लेखोर नामदेव मोटे पोलिसांच्या ताब्यात. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकडोली येथे अनैतिक संबंधातून परप्रांतीय कामगाराचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर हल्लेखोर स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाल्याने ही घटना उघड झाली. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पट्टणकडोली येथे अशोक मोटे यांची औद्योगिक वसाहतीजवळ देवळे मळपात शेती आहे. शेतात महिलेशी अनैतिक संबंध ठेवताना शहादत शेख हा नामदेव मोटे यांच्या निदर्शनास आला. शहादत हा औद्योगिक वसाहतीमधील मंत्री ऑटो कास्टमध्ये काम करत होता. परप्रांतीय कामगार अनैतिक संबंधावेळी रंगेहात सापडल्याने संतप्त झालेल्या नामदेव यांनी त्याच्या डोक्यात दगड घालून डोक्याचा चेंदामेंदा केला. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर नामदेव हा स्वतः हुपरी पोलीस ठाण्यात हजर होऊन त्यांनी झालेल्या प्रकाराची माहिती दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक रिजवाना नदाफ यांनी आपल्या पथकांसह घटनास्थळी धाव घेतली. यावेळी औद्योगिक वसाहतीच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. पंचनामा करून मृतदेह सीपीआर रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. रात्री उशिरा नामदेव मोटे यांच्या जबाबानुसार खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी पट्टणकडोलीहून शाहनवाज मुमीन.